नमस्कार, आपण पाहताय अनुवाद आपला न्यूज चॅनल.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आणि या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे गुन्हेगारांना सांभाळणार सरकारचं, गुन्हेगारांना सांभाळणार सरकारचं.
जय जवान जय किसानचा नारा अख्ख्या जगाला देणाऱ्या या भारत देशामध्ये आज शेतकरी उपेक्षित झाला आहे. नैसर्गिक आपत्तीबरोबरच सरकारच्या उपेक्षित धोरणामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ होत आहे. या शेतकऱ्यांना न्याय देणार कोण? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज राज्यव्यापी आंदोलन पुकारलेले होते. या आंदोलनाचे नाशिक जिल्ह्यामध्ये दिनकर अण्णा पाटील यांनी स्वतः शेतकरी कुटुंबात जन्मलेले व शेतकऱ्यांच्या समस्यांची जाणीव असलेले दिनकर अण्णा पाटील हे शासनाला या आंदोलनामार्फत काय सांगू इच्छितात हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रात जे आहे शेतकऱ्यांच्या बाबत शेतकऱ्यांना न्याय मिळावा त्यासाठी आज नाशिक जिल्ह्यात सुद्धा आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत, महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, 7/12 कोरा करू असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देऊ. आज आपण बघितलं असेल कांदा 200-300 रुपये विकला जातोय. शेतकरी अतिशय हवालदिल झाला. हा सोयाबीन असेल, द्राक्ष असेल, टमाटे असतील, अक्षरशः ते सर्व पिकं इतके खराब झाले की शेतकरी त्याच्यातून वाचू शकत नाही. मागच्या वर्षी शेतकऱ्यांची जी नुकसान झाली ती नुकसान भरपाई सुद्धा अद्याप पावेतो महायुती सरकारने दिली नाही. आज ओला दुष्काळ पडला. शेतकऱ्यांना खरं तर या ओल्या दुष्काळामुळे खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. विमा पॉलिसी सुद्धा या महायुती सरकारने बंद केली. नाफेडमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. हे सर्व विषय घेऊन आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हे आंदोलन केलेलं आहे. आपण बघितलं असेल की 12 सप्टेंबर 2025 रोजी हजारोच्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेने अनेक विषयांवर या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. असे अनेक विषय महायुती सरकारच्या काळात घडत असताना खरं तर आपण बघितलं असेल, मराठा आणि ओबीसींचं भांडण, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल, धनगर, आदिवासी अशा सर्व जातीचे मोर्चे काढायला महायुती सरकारचे लोक लावतात. अजून एक तर खूप वाईट वाटतं, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, जयंत पाटील असतील, राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, मनोज जरांगे पाटील असेल, यांच्या विरोधात कोण माणसं आहेत ती? ही सगळी देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर राहणारी माणसं आहेत, त्यांची माणसं आहेत. लक्ष्मण हाकेसारखा माणूस 11 म्हणे आमचे मुलं आहे, त्यांना 11 मुली द्या मराठा समाजाने. पडवळकर सारखा माणूस जयंत पाटलाचा आई वडिलांचा बापाचा धिक्का उद्धार करतो. सदावर्ते सारखा माणूस राजसाहेब ठाकरेंच्या बाबत नाही ते वक्तव्य करतो. निलेश राणे सारखा माणूस उद्धव साहेबांबद्दल नाही ते अरेतुरेची भाषा करतो. आम्ही कधी बोललो नाही, आम्हाला नाही बोलता येत का? आम्ही नाही बोलणार. आम्हाला तशी पक्षातूनही आणि आईवडिलांकडून पण शिकवण नाहीये, परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे थांबवलं पाहिजे. सगळे माणसं देवेंद्र फडणवीस साहेबांचे. अरे तुम्ही आई बापांचे उद्धार करतात, आई बहिणीचा उद्धार करतात हे लोक. काय परिस्थिती या महाराष्ट्राची. शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महापुरुषांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि राजकारणासाठी फक्त सत्तेसाठी संपूर्ण महाराष्ट्राची वाताहत केली आहे. अरे तुम्ही सांगता भयमुक्त महाराष्ट्र, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करणार आहे. संपूर्ण गुन्हेगार नाशिकमध्येच बघा, 2 भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक खुनांच्या गुन्ह्यांमध्ये अडकले. जेवढे गुन्हेगार, सुधाकर बडगुजर, त्याला दहशतवादी आम्ही नाही म्हणलो. याच निलेश राणेंनी विधानसभेत हा प्रश्न घेतला आणि हेच मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमली.
दहशतवादी तुम्हीच म्हणता, तुम्हीच पक्षात त्याचा सीमाता हिरेने किती विरोध केला, त्याचा आमदार आहे, संपूर्ण गुन्हेगार. तुम्ही सांगा, गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त हा जिल्हा, राज्य, हा देश कसा होणार? भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही अजितदादांवर केले, अशोक चव्हाणवर केले, छगन भुजबळांवर केले, नवाब मलिकवर केले, हसन मुश्रीफवर केले. हे सगळे लोक तुम्ही तुमच्या बरोबर घेतले. किती वेळात काढता? आजही महाराष्ट्रामध्ये 90,000 कोटी रुपये ज्या ठेकेदारांनी या महाराष्ट्रामध्ये विविध भागांमध्ये काम केलं त्यांना तुम्ही बिलं देत नाही, ते आत्महत्या करताय. 75 दिवस झाले आदिवासी समाज बिराड मोर्चा या ठिकाणी पाण्या पावसात बसला, तुम्ही त्यांना न्याय देत नाही. 10-10 वर्ष नोकरी केली त्या बिचाऱ्यांनी. तुम्ही काय सांगता? गिरीश भाऊ येतात, गिरीश भाऊ सांगता 100 लोक नगरसेवक निवडून आणायचे. अहो तुम्ही हे नाशिक दत्तक घेतलं होतं, आज प्यायला पाणी नाही या नाशिकमध्ये. हनी ट्रॅप सारखे प्रश्न तुम्ही श्रीराम प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये हनी ट्रॅपचा प्रश्न, ड्रग्स कुठून येतो, गांजा, अफीम कुठून येतं हे? अहो तुम्ही काय लोकांना वेड्यात काढता का युवा वर्ग नशा करू नये? अरे दादांनो, जिथून ड्रग्ज येतो, गांजा येतो, अफू येते, पहिले कारखाने बंद करा ना. तुम्हाला मोर्चा काढण्याची, वेड्यात काढण्याची गरज नाही. त्या लोकांना वेळ समजता का तुम्ही? नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली ना, ती या देशामध्ये एक दिवस परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विषय डायव्हर्ट करतात. राहुल गांधींनी वोट चोरीचं प्रकरण काढलं, तुम्ही त्याला वेड्यात काढता. जो माणूस 4000 किलोमीटर चालला, 70 लाख वोटरची तुम्ही या महाराष्ट्रात चोरी केली, सत्तेवर आला, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊन त्यांचे आता अर्धे पैसे तर तुम्ही बंद केले. चौकशा चौकशा, त्यांना 1500 रुपये देता. आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे? 9,35,000 कोटी रुपये तुम्ही कर्ज करून ठेवलं. या देशावर 200 लाख कोटीचं तुम्ही कर्ज केलं का? जनतेला कळत नाही का? किती दिवस वेड्यात काढणार? आता परवा कोणता तरी एक वेडा माणूस म्हणतो का 2039 पर्यंत म्हणे नरेंद्र मोदीच पंतप्रधान राहणार आहे. अरे अरे अरे, किती विचित्र लोक हे भारतीय जनता पार्टीचे. अख्खा देश खाऊन टाकला. एकीकडे सांगता काँग्रेसने काय केलं. अरे या देशात स्वातंत्र्य मिळाल्यावर सोयी बनत नव्हती. सगळे रेल्वे स्टेशन तुम्ही त्यांनी उत्पादित केलेले, त्यांनी तयार केलेले. तुम्ही रेल्वे स्टेशन विकता, तुम्ही विमानतळ विकतात, काय विकायचं ठेवलं हो तुम्ही? BSNL तर तुम्ही कधीच विकून टाकलं, प्रमोद महाजन साहेब होते तेव्हाच. हा देश अधोगतीकडे चाललेला आहे, हुकुमशाहीकडे चाललेला आहे, लोकशाही लुप्त होत चाललेली आहे. लोकांनी बोलायचं नाही, कुणी बोलला का ईडीची चौकशी, सीबीआयची चौकशी, खोट्या केसेस. इतकी वाईट परिस्थिती. मला पण या राजकारणात 50 वर्ष झाले, पण असं वाईट राजकारण जयंत पाटलासारख्या माणसाचा बाप मारता तुम्ही. 11 महिने आम्ही आमचे मुलं लग्न करा तरी तुम्ही काही बोलत नाही. पडवळकर मागे सुप्रियाताई सुळेंबद्दल काय बोलले? शरद पवार एवढा माणूस, मोठा माणूस, त्यांना तुम्ही शिवाय, अजित दादा तर तुमच्या बरोबर आहे ना, त्यांना पण तुम्ही शिवाय देतात. अजित दादा काय इथं मला माहित नाही, आमच्या पक्षात जरी नसले परंतु महाराष्ट्राची संस्कृती अजिबात नाही, अजिबात नाही. आणि गिरीश भाऊ 100 नगर सेवक कशासाठी निवडून पाहिजे? काय सिंहस्थ कुंभमेळ्याची परिस्थिती. आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे गेलो, आज मोर्चाचं निवेदन म्हणलं, साहेब आजही प्यायला पाणी मिळत नाही, कशाला पाहिजे तुम्हाला? अरे अख्खा नाशिक जिल्ह्यामध्ये इतके लोक घाबरलेले, इतकी कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, टपऱ्यांवर गेल्यावर सुद्धा ड्रग्स मिळतं. कोण या ड्रग्समध्ये? मागचा कारखाना तर तुम्ही शिंदे पक्षालाच धरला, काय झालं तो पाटील नावाच्या माणसाचं? कुठे आहे? कोण होतं? कोण आपटे घ्यायचं? कोण छोटी भाभी बडी भाभी कोण? तुम्हाला काय वाटतं नाशिककर विसरले? 1 रुपया खर्च न करता 40-50 हजार लोकांचा जन आक्रोश मोर्चा होता. हे तुमच्या विरोधातलं लोकांचा रोष आहे. आधी आमच्या राजसाहेबांनी पूर्ण शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला न्याय मिळावा म्हणून राज्यव्यापी आंदोलन झाले. आज लक्षात घ्या, त्यासाठी सत्ता पाहिजे. निसर्गाचा नेहमी बदल आणि काळ ठरवत असतो. तुम्हाला सजा मिळणार आहे, काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी मोर्चे काढत नाही, सत्तेसाठी भांडत नाही. आम्हाला सत्तेतून पैसाही नको, पैशातून सत्ताही नको. आम्ही जे भांडतोय ना फक्त जनतेसाठी भांडतोय. 16-16 तास आम्ही लोकांसाठी काम करतोय, ते लक्षात घ्या. आणि जनतेला माझी विनंती आहे, या लबाडांमागे जाऊ नका, यांचं ऐकू नका, यांना घाबरू पण नका. न्याय मिळवण्यासाठी खरं तर अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा पापी असतो. सगळ्यांनी खरं रस्त्यावर उतरलं पाहिजे, त्यांनी जाब विचारले पाहिजे. त्यांना मतदान करू नका तुम्ही.
कधीच करू नका, एवढी विनंती करतो. आणि शेतकरी बंधूंना, तुमच्यासाठी आम्ही लढा देणार. आणि महायुती सरकारला विनंती आहे, शेतकऱ्यांना न्याय द्या, त्यांचं तुम्ही अन्न खाता तेवढी तरी ओळख ठेवा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
तरुण शेतकरी महिला वर्ग यांच्या प्रश्नांना बगल देत धर्माचं व जातीचं राजकारण करून समाज नासवण्याचं काम आज सरकार करत आहे. या सरकारच्या अशा कुंचित धोरणामुळे उद्या भारताचा नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही अशी भावना आज जनसामान्यांमध्ये आहे. आपण लवकरच सरकारच्या या अशा धोरणांमुळे अजून काय काय अडचणी जनसामान्यांना भोगाव्या लागतात याबद्दल जाणून घेणार आहोत आपल्या येणाऱ्या भागांमध्ये.